नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. तर भाऊची तब्येत जरा रातच्यापासून जास्तच बिघडली. आज दिवसभर काही खाल्लं बी नाही, पण आता थोडं गारा करून दे म्हणते ते. दोन चार भजीन ते आणले ते. आणि दवाखान्यात नेलं पण डॉक्टरनं काय इथं चालतं डॉक्टर बोलवलं होतं, तर ह्यासली एनर्जीची पुडी एक आणली बघा काही. आणि ही एक तुबा आणली हा. तर आज भाऊ जरा सकाळपासून बोललं बी नाही ते जरा चांगलं, नाही तर लांब लांब हे म्हणायचं. ही तसली पुडी आणली हा. ही पुडी प्यायची करून पाण्यात हे बाटलीत ओतून ठेवतो मी हो.
म्हणजे कशा बदली का म्हाताऱ्याला?
हम्म. मी किती आणली तुझी?
आणली बरं झाला.
ह्यातलंच पाणी प्यायचं. हे तसली एनर्जी यायची पुडी आहे जरा हे.
त्यातलंच म्हातारी इतकं समजा कशाला होत तुम्ही का समजा होतो.
हम्म.
ते त्यातलं प्यायला वय द्यायचं. हॅलो, काय करावं आणि काय नाही बाई.
ओके, पाणी द्यायचं बघा प्यायला भाऊला. त्यात पुडी आहे.
बरं बाटली.
नको भरायला.
नको.
पण अजून ह्यातलं टाकायचं.
अरे.
ह्यातलं टाकायचं अजून. इंजेक्शन तर पेतेला आज संध्याकाळी जेवताना तीच पाणी द्यायचं डब्यात पण.
देते ना.
हम्म.
हाय.
भजी खाता काय दोन चार हे?
हा.
भजी खाता?
खाली अरे.
सांग त्या पाण्यात टाक. भजी खाता काय? आणलं होतं भजी का नाही?
उठा, बज खाती दोन बज आणले त्यांना.
गरम करायचं काय थोडं का नका?
हो, करायचा का या चमच्याचा घरा करू.
मग शिरा द्यायचा का? शिरा नको?
गरा.
हा?
गरा वाढायचा का? गरा खाता का? केलाय नो का आता? हा, केलाय चमच्यावर.
गरा केलाय थोडा इथं. भाऊ पडले तर आजारी आज भाऊलाच काय बरंच नाही. हा होय भाऊ, काय होतंय तुम्हाला? ती पाणी आणली एनर्जीची बाटली, त्यातलंच पाणी पित जावा. भजी खाल्लं नाही तर दोन तीनच खाल्ले ताई आता. आता बरं वाटतंय का? काय ताप ताप आलाय जरा का? आहे का नाही?
हाय हाय, अंग.
आलाय थोडा ताप जरा.
अंग पोळते उचलताना मग कळते.
राहू दे, त्याच्यातच खाते ना ते. हे तुला काय हॉटेल बरं दे.
ते गरा कशात वाढावं?
आता बरं वाटतंय का नाही मग तुम्हाला? आता बरं वाटतंय का?
बरोबर काय काय म्हणजे काय माझा बास बास के.
घरात दिलाय थोडा करून भाऊला. आज काय जरा तब्येत बिघडली. गोळ्याची का तापावरची गोळी आहे ती देतो एक, थंडी तापेवरची. तो घेतली तर अर्धी गोळी, अर्धीच दी तापावरची. एक सरती का नाही? थोडाच करा खाल्लाय सकाळ काय खाल्लं नाही.
सकाळ नाही उचलची.
ह्यातली गोळी अर्धी खाऊ भाऊ हो. हा, तापावरची, ताप आहे जरा तुम्हाला, ती तापावरची गोळी आहे.
आई होय.
हम्म.
अर्धी दिन पण मग.
त्या बाटलीतलं पाणी अजून त्यात थोडं ओतून ठेवते तांब्यात त्यांच्या आणि त्यातलंच दे.
किती होतं ते बघ बरं.
थोडं होत की त्यांच्या तांब्यात पाणी आहे ना बाबा.
आहे.
थोडं होतं आणि त्यातलंच पाणी पिऊ दे. वत तेवढं सगळं. ही तसलं एनर्जी यायचं, अशा ताकद यायची पावडर आहे.
बरं, किती होतं?
वत सगळंच वत.
द्यायचा का अजून थोडा?
उईचा घ्यायची आणि.
भजी खावा मग दोन.
म्हणजे बघ, खाता का त्याच्यावर?
त्यात पावडरची पुढे ती राहून ती ठेवते का?
हं, त्याच्यावर एक तोंडी लाव ही भाजा. तोंडी लावा की.
नको.
आता चपात्या एवढी दोन तीन आहे ते, अरे काय.
कोणी खाल्ली? मी पण खाल्ली नाही भाकर सकाळ धरून. कुठं काय खाल्ली तर?
काय करावं? आता मला तर उद्या खायची नाही भाकर, उद्या उपास हार वाळू ना नवी राहतो हाय ते इथं ढिगारे त्यातलं ओली ओली आणावे आगारा हराळे.
शिरा खायला या म्हणला नाव घ्याच तुम्ही. होय, आपल्या फॅमिलीला शिरा खाय या म्हणला नाव घ्याच.
म्हणू.
हा.
या की काय साहेब, या तिला काय या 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 काय मला काय उठायला येणार, बसायला येणार, काय करा?
म्हणलं इंजेक्शन तर कसं करायचं? इंजेक्शन बी करता येत नाही म्हणलं, नुसतं हाडच राहिली ती. मग गोळ्या दिल्या, परत ती एनर्जी यायची तसली पावडर दिली या ह्याची आपली. ती म्हणले पाण्यात टाकून, 1 लिटर बाटलीच्या पाण्यात टाकून हे करा. आणि आज चपात्या दोन तीन केलेल्या सकाळी तशाच आहे त्या. मी तर घास बी खाल्लं नाही आणि आईनं बी नाही खाल्लं, आम्ही दोघं तिघं बी खाल्लं नाही, कारण भाऊना सकाळी लयच येडवणी केलं. मला तर माझी उठवावं लागतंय, त्याच्यामुळं त्यांना असं बोलायला पण जास्त असं घरघरल्यासारखं बोलतात ते. त्याच्यामुळं मी तसं म्हणलं आता. आणि सकाळी जरा जुलाब एकदाच झालं, पण जरा पॅन्टमध्ये जुलाब झालं, म्हणजे त्यांच्या लक्षातच आलं नाही काय. कारण म्हातारपण लय वाईट आहे बरं का खरंच, काय करावं. मला तर लय सकाळी टेन्शन आलं होतं, वाटायचं वेगळंच काहीतरी मनात खरं खरं यायचं. पण जरा आता खाल्लं नाही तर सकाळ काहीच खाल्लं नव्हतं त्यांनी, आताच खाल्ले. सकाळी चहा करून दिलेला बी चहा पिलं नाही तर, आणि काही बटर बी खाल्लं नाही, शिरा तर केलाच नव्हता. मग 3-4 चपात्या केल्या त्या आणि भेंडी केली ती. ते भेंडी बी काय म्हणलं खा वाटते म्हणलं, पण आधी नकोच म्हणलं. पुन्हा दही आणलं थोडं दही, म्हणलं दह्यावर खा वाटेल म्हणून थोडं दही आणलं, तर 2च घास खाल्लं. आणि अचानकच सकाळी तब्येत बिघडल्यासारखी झाली, ताप बी आला. मला तर वाटलं पॅरलेस होतो का काय असं, म्हणजे काही पण मनात येते की हो. त्याच्यामुळं सकाळ धरून आज मी लय टेन्शनमध्येच आहे बघा. व्हिडिओ बनवायचा नव्हता, खाऊ घालतोय काय होती तरी फॅमिली आपली मटण म्हणली होती, तरी मी पाहुण्याच्यातनं चिकन ते ह्याचं पाणी दिलं तर थोडं ते खाल्लं बरं का थोडं त्यांनी काल रात्री चांगलं खाल्लं.
चतकुरच भाकर खाल्ली, पण खाल्लं. मग आणून घातलं होतं त्यांना. आता म्हणलं भजी दोन चार, मग येताना मी वाडीला औषध आणायला गेल्यावर भजी आणलं होतं. त्यातलं कधी दोन तीनच भजी, तीनच खाल्लं नाही, एवढ्या एवढ्या शिऱ्याचा घास खाल्ला. पण सकाळ धरून काही खाल्लं नाही, पण आता खाल्लं त्याच्यामुळे समाधान वाटलं थोडं. कारण जरा सकाळी मला काहीतरी काय पण मनात यायचं, वैरी चितत नाही ती मन चितायचं, असं काय पण यायचं डोक्यात. त्याच्यामुळे मी सकाळ धरून लय टेन्शनमध्ये होतो, काय करावं तेच कळत नव्हतं. यायचं काय करावं तेच कळत नव्हतं. कारण काय झालं, त्यात भाऊचं वय झालंय हो, आणि त्याच्यामुळं आता म्हणतात काय खरं नाही माझं, उगाचच. पण असं म्हणल्यावर मग उगाच आपल्या डोळ्याला पाणी येतं. पण काय आहे तोपर्यंत मी फॅमिली तुमचं ऐकलंय आणि सगळ्यांच्या आशीर्वादानं आमच्या भाऊंना बरं वाटावं. तुमचा सगळ्याचा आशीर्वाद, तुमच्या सगळ्याची साथ तर आहेच. म्हणजे लई टेन्शन आलं होतं जरा, भाऊनं सकाळी लईच येड्यावानी केलं, त्याच्यामुळं काय करावं ते सुचत नव्हतं. पण आता तुम्हाला बोललं थोडं, राम राम बी नाही घातला, पण नुसतं मीच म्हणल्यावर म्हणलं शिरा खायला या म्हणा. सकाळपासून असं भांडणच राहिलं, जरा येड्यावानीच करते तर. आणि झोपलं म्हणजे असं उठवावं लागायचं, एवढं अशक्तपणा. मग ते डॉक्टरांना एनर्जीची पावडर काय गोळ्या काय दिल्या तर, नाहीतर असं हाताला धरून उठवावं लागतंय. मग आहे तोपर्यंत हाय सेवा करतोय, खाऊ घालतोय. तुमचा असंच आशीर्वाद साथ राहू द्या. खाल्लंय मित्रांनो शिरा थोडा, समाधान वाटलं. पण मी आज सकाळ एक घास सुद्धा कशाचं खाल्लं नाही, भाऊनं काही खाल्लं नाही म्हणून मला टेन्शन आलं, रडायला आलं जरा, त्याच्यामुळे मला काही खाऊच वाटलं नाही. आता खाल्ले, चार चपात्या केलेल्या, भेंडी केलेली तशीच आहे. लय मला टेन्शन होतं की सकाळी म्हणजे बी काहीतरी वेगळंच वाटायचं होतं मला, म्हणून असं तुम्ही म्हणसाल योगेश भाऊ काहीतरी म्हणतात, पण पांडुरंगा शपथ सकाळची परिस्थिती लयच विचित्र होती. त्यांना एक तास दीड तास लयच त्रास झाला. पण मग परत गरम कडक पाण्यानं आंघोळ घातली, सगळं अंग चोळलं आणि हे केलं. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आमच्या भावांना बरं वाटावं, तुमचा सगळ्याचा आशीर्वाद आहे. अशीच परमेश्वराची बी साथ राहावी. तुमचं तर साथ आहेच, पण आईबापाच्या माघारी जगणं म्हणजे खरंच एकटेपणाच आहे.
भाऊ रडलं हो दुपारी. म्हणलं मला मामा म्हणते तर म्हणलं मामा माझं येऊ गं मामा, माझं काय खरं नाही, मला लय सकाळी नाही वाटलं. आणि भाऊ रडल्यामुळं मला पण वाईट वाटलं. सकाळी म्हणायचं माझं काही खरं नाही म्हणलं, असं म्हणून रडत होतो. पण असं खाल्ले शिरा आता तुमच्या आशीर्वादाने सगळ्याच्या थोड्या पांडुरंगाच्या कृपेनं बरं वाटलं, थोडं समाधान वाटलं जरा. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.